तर नमस्कार प्रेक्षकांनो, आपण महाराष्ट्रातील मराठी सिरियलमधील दहा अभिनेत्रींचे नावं बघणार आहोत. तर दहा नंबरला आहे नवरी मिळे हिटलरला या मालिकेतील वल्लरी विराज. तर वल्लरी विराज जी आहे ती आता दहा नंबरला आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या कुठली सगळ्यात जास्त चांगली अभिनेत्री आहे यामध्ये. नऊ नंबरवर जी आहे ती शिवा मालिकेतील शिवाजी भूमिका साकारते ती अभिनेत्री. आठ नंबरवर आहे लग्नाची बेडी या मालिकेतील सिंधू. सात नंबरवर आहे सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील गौरी म्हणजेच गिरिजा प्रभू. आणि आता सहा नंबरवर आहे जानकी म्हणजेच घरोघरी मातीच्या चुलीमधील जानकी रेश्मा शिंदे. पाच नंबरवर जी अभिनेत्री आहे ती अभिनेत्री म्हणजे पिंकीचा विजय असोमधील ती पिंकीची भूमिका साकारणारी अभिनेत्री. चार नंबरवर जी अभिनेत्री आहे ती म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनीमधील कला. तर तीन नंबरवर जी अभिनेत्री आहे तिचं नाव म्हणजे आता शिवानी सुर्वे. शिवानी सुर्वे म्हणजे देवयानी मालिकेत आपल्याला पाहायला भेटली होती शिवानी सुर्वे. त्याचप्रमाणे थोडं तुझं थोडं माझं या मालिकेतून आता आपल्याला पुन्हा भेटीला आली आहे ती शिवानी सुर्वे. आता दोन नंबरवर आहे सायली, ठरलं तर मग या मालिकेतील सायली. आणि एक नंबरवर जी अभिनेत्री आहे ती म्हणजे तेजश्री प्रधान. म्हणजे महाराष्ट्राची नंबर वन जी अभिनेत्री ठरली ती म्हणजे तेजश्री प्रधान. तर तेजश्री प्रधान प्रेमाची गोष्ट या मालिकेत मुक्ताची भूमिका साकारते. तर तुम्हाला अभिनेत्री आवड.